मिटवण्यासाठी सुरू केलेली वारी आहे. महाराष्ट्र धर्म मजबूत व्हावा, धर्म म्हणजे काही कुठला धर्म नाही, महाराष्ट्र धर्म हा मजबूत व्हावा आणि एक एकोप्याने समाज उद्धार व्हावा समाजाचा आणि समाज एकोप्याने पुढे जावा, समाजाची प्रगती व्हावी आणि जात पात धर्म पंथ विसरून हातात हात घालून एकमेकाशी असलेला दुरावा हातात हात मिळून संपुष्टात यावा आणि विठोबाच्या चरणी लीन होऊन आम्ही तुझीच लेकरे विठोबा, पंढरीच्या पांडुरंगा, आम्ही तुझीच लेकरे आहोत, तुझ्या तुझ्या चरणाशी आलो, आमच्यामध्ये कुठलाही मतभेद ठेवू नकोस. तर त्याच्या संदर्भातली एक आख्यायिका फार मोठी आहे की पंढरपुरामध्ये एक पाटील किंवा एक संत होऊन गेले आणि.